खामगांवात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पारंपरिक पद्धतीने साजरी. शहरातून भव्य शोभायात्रा व पालखी सोहळा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात आज पहाटे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा म्हणत जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रचंड आतिषबाजी करत राजमाता जिजाऊ आईसाहेबांचा जय जयकार केला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवराय च्या घोषणा देखील दिल्या. मैदानी खेळाचे प्रात्यक्षिक तसेच होमिओपॅथिक कॉलेजच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित पथनाट्य दाखविण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजक छत्रपती शिवाजी महाराज नगर मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शहर व परिसरातील महिला, युवक तसेच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तमाम रयतेस या ठिकाणी शुभेच्छा व महाराजांना मानाचा मुजरा. अतिशय भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी khamgaon शहरामध्ये छत्रपती शिवाजीनगर भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा व संपन्न झाला. सर्वप्रथम सकाळी 6 वाजता मागील 50 वर्षापासून सुरू असलेला या ठिकाणी पाळणागीत गाऊन महिलांच्या वतीने या ठिकाणी जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. असंख्य महिलांच्या उपस्थितीमध्ये, असंख्य पुरुषांच्या, युवकांच्या उपस्थितीमध्ये सकाळी ठीक 6 वाजता या ठिकाणी या जन्मोत्सवाला सुरुवात होते. असंख्य महिला या ठिकाणी पाळणागीत गाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करतात. तदनंतर इतिहासकालीन छत्रपती शिवरायांना शस्त्राच्या माध्यमातून अभिवादन देण्याकरता या ठिकाणी शस्त्रवंदनसुद्धा दरवर्षीप्रमाणे केले जातं, ते यावर्षीसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तदनंतर होमिओपॅथिक कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शिवकालीन आचार व विचार याचं पथनाट्य सादर करून या ठिकाणी आणखी या कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारे या भर टाकलेली आहे. तदनंतर 8:30च्या सुमारास या भागातून, या परिसरातून शिव पालखी सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो. छत्रपती शिवरायांची मूर्ती पालखीमध्ये बसून या ठिकाणी सर्व महिला, पुरुष, युवक या परिसराची परिक्रमा करून या ठिकाणी स्टेडियममध्ये या पालखी सोहळ्याचा समारोप होतो. याचनंतर श्री तानाजी व्यायाम शाळेच्या वतीने khamgaon शहरात भव्य दिव्य अशा प्रमाणात मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात येतं. यामध्येही दरवर्षीप्रमाणे हजारो युवक युवती या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी होत असतात. त्याचनंतर दुपारच्या सत्रात ठीक 2 वाजता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी शोभायात्रा श्री तानाजी व्यायामशाळेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमपासून याला त्या ठिकाणी प्रस्थान होऊन गावातील विविध मार्गाने परिक्रमा करून या ठिकाणी व्यायामशाळेजवळ सायंकाळला या ठिकाणी समारोप करण्यात येत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भरगच्च कार्यक्रमाची रेलचेल या परिसरामध्ये असून शिव जन्मोत्सव सोहळा हा आचार विचार कृती या ध्येयातून या ठिकाणी या परिसरामध्ये अतिशय दिमाखदार पद्धतीने आणि अतिशय आनंदोत्साहात साजरा केला जातो.